नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय म्हणजेच फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, या भरतीच्या जाहिरातीबद्दल विस्तारित माहिती पाहूयात. पाहू शकता, न्यायसहाय्य वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र गृह विभाग यांच्याकडची जी भरतीची जाहिरात आहे, गट क संवर्गातील आहे. सरळसेवा पदाची भरतीची जाहिरात आहे. शासन निर्णय गृह विभाग क्रमांकाचा आहे. यानुसार पाहू शकता, दिलेल्या निर्देशानुसार न्यायसहाय्य वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखाली मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे, सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील सरळ सेवेतील खालील रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहेत, याच्यासाठीचे एकूण जागासुद्धा आहेत दाखवण्यात आलेले आहेत. पाहू शकता, संवर्ग आहे, पहिलं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क सायंटिफिक असिस्टंटसाठी ही वेतनश्रेणी दाखवण्यात आलेली आहे. एकूण पदे 54 आहेत त्यासाठी अर्ज करण्यासाठी. त्याचबरोबर वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट कसाठी scientific assistant cyber crime tape authentication and speaker identification यांच्यासाठीची एकूण 15 जागा आहेत. पुढचं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी यासाठी 2 जागा आहेत. त्याच्यानंतर वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क सिनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी एकूण 30 जागा आहेत. पुढचं पद आहे वरिष्ठ लिपिक भांडार गट क सिनियर क्लर्क स्टोअर्ससाठी एकूण 5 जागा आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कसाठी एकूण 18 जागा आहेत. त्याच्यानंतर व्यवस्थापक उपाहारगृह गट क मॅनेजर कॅन्टीनसाठी एकूण 1 जागा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठीची सूचना देण्यात आलेली आहे. तर या अधिकृत जी वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची जी प्रोसेस आहे ती सांगण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, उपलब्ध जी पदसंख्या आहे त्यानुसार वैज्ञानिक सहाय्यक गट क सायंटिफिक असिस्टंटसाठी एकूण 54 जागा आहेत. आरक्षणानुसार ज्या 54 जागा आहेत प्रवर्गनिहायसाठी पदे जी आहेत. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. वैज्ञानिक शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात जी पदवी आहे ती उत्तीर्ण आवश्यक आहे. अनुभवाची आवश्यकता नाही आहे.
एकूण रिक्त पदसंख्या पाहू शकता. सामाजिक आरक्षणानुसार एकूण 6. त्याच्यानंतर प्रत्येक राखीवसाठी 20 जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटक 5 आहेत. इतर मागासवर्गीय 11. अशा पद्धतीने ह्या जागा ज्या आहेत 54 जागा विभागल्या गेल्या आहेत समांतर आरक्षणामध्ये. त्याच्यानंतर समांतर आरक्षण आहे सर्वसाधारणसाठीचं, महिला आरक्षण आहे, माजी सैनिक, पदवीधर अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त अशा पद्धतीने दिव्यांगसाठी 2 पदे राखीव आहेत. त्या पद्धतीने जी पदे आहेत ती विभागली गेली आहेत प्रत्येक पदासाठी इथे पाहू शकता. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक संगणक कोणे ध्वनिफीत यासाठी 15 जागा. याच्यासाठीची शैक्षणिक पात्रता आहे वैज्ञानिक शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्याय सहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा post graduate diploma आणि digital cyber forensic and related law असू शकतं. अशा पद्धतीने त्यानंतर पाहू शकता इथे रिक्त जागा आहेत आरक्षणानुसार ते देण्यात आलेले आहेत 15 जागांमध्ये. पुढचं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र सायकोलॉजी यासाठी मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासनाने त्यास समकक्ष म्हणून घोषित केलेली अन्य अर्हता आवश्यक आहे. त्यानंतर इथे सुद्धा पाहू शकता जी शैक्षणिक पात्रता आहे ती दाखवण्यात आलेली आहे. पुढचं पद आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क याच्यासाठीची शैक्षणिक पात्रता आहे विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी पास असणे आवश्यक आहे सायन्समधून. त्याच्यानंतर याची शैक्षणिक पात्रता नंतर आरक्षण जे आहे त्या आरक्षणाची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पुढचं पद आहे वरिष्ठ लिपिक भांडार सिनियर क्लर्क स्टोअरसाठी विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा पास असणे आवश्यक आहे, म्हणजे HSC जे आहे ते आवश्यक आहे. त्यानंतर इथे पाहू शकता कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कसाठी 18 जागा आहेत. यासाठी सुद्धा HSC 10वी पास असणे आवश्यक आहे सायन्समधून. रिक्त जागा ज्या आहेत आरक्षणानुसार त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. व्यवस्थापक उपहारगृह गट क मॅनेजर कॅन्टीनसाठी माध्यमिक शालांत परीक्षा SSC 10वी पास असणे आवश्यक आहे आणि त्यानंतर कॅटरिंग क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवाराला याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. आता एकच जागा असल्यामुळे डायरेक्टली ओपनसाठी ही जागा असणार आहे सगळ्यांसाठी. वर नमूद केलेल्या पदसंख्येत व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता परीक्षा दिनांक जी आहे ते लवकरच जे आहे ते एक्झॅक्ट जे आहे DFSLच्या अधिकृत वेबसाईटवर कळवण्यात येईल. त्यानंतर पदसंख्या आणि आरक्षणासंबंधीची माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डाउनलोड केली जाऊ शकते. त्याचबरोबर आरक्षणाची जी विस्तारित माहिती आहे ते पाहू शकता. वैज्ञानिक सहाय्यकसाठीचे दिव्यांग प्रकार जे आहेत त्याबद्दलची सुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे.
पुढे याच्यामध्ये दिव्यांग अनुग्रह कालावधीसुद्धा आहे. त्याचबरोबर अनाथ आरक्षण, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आरक्षण आहे, भूकंपग्रस्तांसाठीचं आरक्षण आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे इथे पाहू शकता. पात्रता जी आहे भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा आणि प्रवर्ग याच्यानुसार जी वयाची मर्यादा आहे 18 ते 38, त्याच्यानंतर 18 ते 43 अशा पद्धतीने ही वयाची मर्यादा आहे त्यामध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षेचे स्वरूप पाहू शकता. या भरतीसाठी जी परीक्षा घेण्यात येणार आहे ते प्रत्येक पदासाठीची जी परीक्षेचे स्वरूप आहे, एक्झाम पॅटर्न आहे, त्याबद्दलची माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. वैज्ञानिक सहाय्यक गट कसाठी 100 मार्काची लेखी परीक्षा आहे. तशी प्रत्येक पदासाठी 100 मार्काची जी लेखी परीक्षा आहे ती घेण्यात येणार आहे. आणि त्याच्यामध्ये व्यावसायिक परीक्षेसाठी इथे चूक नाही आहेत. एकूण 100 प्रश्न असून 200 गुणांची लेखी परीक्षा याच्यामध्ये घेण्यात येणार आहे, पाहू शकता. त्याचबरोबर इथे संवर्ग जे आहेत याच्याबद्दल परीक्षेचा अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. घटक, उपघटक, प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. मराठी व्याकरणवर जे आधारित प्रश्न आहेत त्याची 15 प्रश्नसंख्या असणार आहे मराठीसाठीची, एकूण 30 गुण असणार आहेत. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरणवर आधारित 15 प्रश्न, एकूण 30 गुण असणार आहेत. सामान्य ज्ञानवर आधारितसुद्धा करंट अफेअर्स जे आहेत त्याच्यावर 15 प्रश्न आहेत आणि 30 गुण आहेत. बौद्धिक चाचणीसाठी जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी 15 प्रश्न आणि 30 गुण आहेत. विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र, न्यायसहाय्यक विज्ञान संबंधित पदाकरता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील. हे एकूण 40 प्रश्न असणार आहेत आणि त्यासाठी एकूण 80 गुण असणार आहेत. म्हणजे एकूण 100 प्रश्न, 200 गुण आणि एकूण 90 मिनिटांचा कालावधी याच्यासाठी असणार आहे. प्रत्येक पदासाठीची विस्तारित माहिती जी आहे एक्झाम पॅटर्नबद्दलची ती विस्तारित जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे या भरतीसाठीची जी प्रोसेस आहे ती अशा पद्धतीने असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ही जी एक्झाम आहे ती घेण्यात येणार आहे. इथे पाहू शकता विविध कागदपत्रे जी आहेत अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहेत याबद्दलची सुद्धा विस्तारित माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर ऑनलाईन वेबची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जी लिंक देण्यात आलेली आहे, अधिकृत जी लिंक आहे त्या लिंकवर तुम्हाला जायचं आहे. इथे पाहू शकता ही जी लिंक आहे अधिकृत वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला ऑलरेडी रजिस्टर असेल तर क्लिक here इथे क्लिक करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट अपलोड आहे, त्यानंतर पूर्ण जी प्रोसेस आहे ती दाखवण्यात आलेली आहे. जे बेसिक डिटेल्स आहेत, डॉक्युमेंट अपलोड आहे, या पद्धतीने तुम्हाला सगळे जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स भरायचे आहे. कारण ही जी परीक्षा आहे ते TCS Tata consultancy services मार्फत घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये पाहू शकता जे डिटेल्स आहे ते डिटेल्स भरून तुम्हाला जे फी पेमेंट आहे ते फी पेमेंट करायचं आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचं.
अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. केंद्र निवडसाठी सुद्धा महत्त्वाची माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पसंती शुल्क, पसंती जी आहे, पसंतीक्रम 3 केंद्र निवडू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क फी जी आहे खुल्या प्रवर्गासाठी एकूण 1000 रुपये फी आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी 900 रुपये फी आहे. माजी सैनिकसाठी किंवा दिव्यांग माजी सैनिकांना शुल्क नाही आहे, प्रवेश शुल्क. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज करणे पेमेंट करायचं आहे त्या संबंधीची माहितीसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो पाहू शकता. ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत 6 फेब्रुवारी 2024पासून, शेवटची तारीख आहे 27 फेब्रुवारी 2024. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे 6 फेब्रुवारी 2024 ते 28 फेब्रुवारी 2024. परीक्षेचा जो का वेळ आहे, अंतिम म्हणजे दिनांक आहे तो लवकरच जाहीर केला जाईल. त्याच्यानंतर निवड सूची संबंधित सुद्धा जी माहिती आहे त्याबद्दलची देण्यात आलेली आहे. इथे प्रवेश जो आहे, हॉल तिकीट असतानाची प्रोसेस जी आहे त्याबद्दलची माहिती आहे. विशेष सूचना देण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने तुम्हाला एक्झाम सेंटरसाठी ज्या महत्त्वाची माहिती आहे त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे फॉरेन्सिक विभागामध्ये, या भरतीसाठीची भरती अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने केला जाऊ शकतो. त्याचबरोबर इथे पाहू शकता जी भरती अपडेट्स आहेत आणि स्टडी मटेरियल आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज आहेत किंवा पोलीस भरतीची प्रॅक्टिस टेस्ट आहे, यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Naukar Bharti च्या व्हॉट्सॲप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.